माझ्या मुलाला लई त्रास व्हायलाय ग बाळा.
बाळा, झोप लागल्या का रे तुझी?
होय ग आय, का ग, काय झालं?
आता ह्याला काम सांगावं म्हटलं तर ह्यो आजार आहे, कसं ह्याला काम सांगायचं? राहू दे, झोपू दे. काय नाही बाळा, झोप तू, राहू दे, बघते माझं मी.
बरं आय, जा जा.
बोल ना.
बाबू, कसा आहेस तू? तब्येत ठीक आहे ना तुझी?
मी अं, आजार आहे बघ, खूप आजार आहे यार.
आजारी? असा कोणता आजार झालाय तुला, सांगशील का मला?
आता काय सांगू, सर्दी, ताप, खोकला आणि सोडून ताप आलाय.
बरं ऐक ना, मी माझ्या आईसोबत वडपूजा करायला आले. मी तुला सात जन्मासाठी मागून घेऊ का रे?
वय वय, माग माग तू.
पण तू माझ्या समोर आलास तरच मी तुला मागेन.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, मी दहा मिनिटात आवरतो, तर डायरेक्ट तुझ्याकडेच येतो ठेवून.
मेरे को जाना पड़ेगा. राम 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 राम.
तुझ्या तर.
आता जाऊन दाखव वड पुजायला.